इकडे राजीनामा तिकडे ऑफर. जयंत पाटलांनी राष्ट्रवादीत यावं, मी मध्यस्थी करतो, केंद्रीय मंत्र्यांचं वक्तव्य. जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्षपद सोडले. शशिकांत शिंदे यांची एकमताने नवीन प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. दरम्यान अशातच केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जयंत पाटलांना महायुतीत येण्याची ऑफर दिली आहे. जयंत पाटील यांचे तिकडे मन लागत नसेल किंवा त्यांना मार्ग बदलायचा असेल तर त्यांनी महायुतीसोबत आलं पाहिजे, मी मध्यस्थी करून त्यांना राष्ट्रवादीत आणायला तयार आहे, असं आठवले यांनी म्हटले. जयंत पाटील हे संघर्षशील नेते आहेत, त्यांनी राजीनामा दिला असेल आणि विकास करायचा असेल तर सत्तेसोबत आलं पाहिजे, असं रामदास आठवले यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीत सोडणार असाल तर मी मध्यस्थी करून त्यांना राष्ट्रवादीत आणायला तयार असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि ते वाळवा इथे आले होते. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना संवाद साधलाय. त्यावेळी जयंत पाटील यांनी महायुतीत यावं अशी ऑफर दिली आहे.
मला असं वाटतं की जयंत पाटलांनी राजीनामा दिला की नाही याची काही मला कल्पना नाही आहे, पण वर्तमानपत्रामध्ये आणि मीडियामध्ये मात्र त्यांनी राजीनामा दिला अशा पद्धतीची चर्चा आहे. त्यामुळं आता त्यांचं मन जर त्या ठिकाणी लागत नसेल आणि जयंत पाटील यांना जर काय मार्ग बदलायचा असेल तर त्यांनी महायुतीसोबत आलं पाहिजे असं आपलं मत आहे. जयंत पाटील अत्यंत संघर्षशील नेते आहेत. राजाराम बापूंचा वारसा चालवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतायत आणि माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ते अनेक वर्ष काम करतायत. त्यामुळं जर त्यांनी राजीनामा दिला असेल आणि त्यांची काही नाराजी असेल तर विकास करायचा असेल तर सत्तेसोबत राहिलं पाहिजे आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे. मी सुद्धा बीजेपी सोबत नव्हतो, पण मी आज देशाच्या विकासासाठी बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी मी नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. त्यामुळं मला जयंत पाटलांना एवढंच सांगणं आहे की आपल्याला जर राष्ट्रवादी सोडायची असेल तर त्यांनी महायुतीमध्ये यावं अशी त्यांना माझी नम्र सूचना आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.